नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण केळीच्या पानात तवा fish fry बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. ही fish fry आपण केळीच्या पानात बनवणार आहोत. तर हे पहा, हे तळ्यातले मासे आहेत, ह्याला कटला म्हणतात किंवा काळा मासा पण म्हणतात. तर आपण याचे पहिले खवलं काढून घेणार आहोत त्याचे. हे पहा, मी आता हे खवलं काढून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेणार आहोत. आता आपण मीठ लावून घेणार आहोत या मच्छीला. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर हळद घ्यायची आहे. त्यानंतर हिंग, चिंचेचा कोळ घ्यायचा आहे. आता इथे आलं, लसूण आणि कोथिंबीर त्याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो लावायचा आहे आपल्याला. हे आता आपल्याला चांगलं लावून घ्यायचं आहे सर्वकडे आणि एक दहा मिनिट अशीच ठेवायची आहे. हे पहा, मी असं हे लावून घेतलेलं आहे आतपर्यंत. आता एक दहा मिनिट आपण अशीच ठेवूया. आता हे पहा, आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे ह्याला आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एक केळीच्या पानात करणार आहोत, त्याच्यामुळे आपण हे आतमध्ये तेल लावलेलं आहे, त्यामुळे चव मस्त लागते. आपण हे चुलीत भाजले ना मासे तर आणखीन चव भारी लागते, पण आपण आता चुलीवर नाही करणार आहोत, गॅसवरच करणार आहोत तव्यामध्ये. आता आपण घरगुती मसाला टाकणार आहोत. एक दहा मिनिट झालेली आहे, त्यानंतर आपण मसाला टाकतोय घरगुती. आता आपल्याला हे कालून घ्यायचं आहे, चांगलं मसाला लावून घ्यायचा आहे हा.
हे पहा, मी आता मसाला वगैरे सगळा लावून घेतलेला आहे. आता आपण हे केळीच्या पानात बांधून घेणार आहोत. हे पहा, मी असं केळीचं पान घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक ही मच्छीची तुकडी ठेवणार आहोत. थोडा मसाला पण लावून घेणार आहोत याला. हे पहा, असं याप्रमाणे. आता आपण ही असं बांधून घ्यायची आहे. ही अशी तुम्हाला जशी जमेल त्याप्रमाणे अशी बांधून घ्यायची आपल्याला. आणखीन एक दाखवते तुम्हाला. हे पहा, हे असं केळीचं पान घ्यायचं आहे, त्याला ही अशी मच्छी ठेवायची आहे. थोडासा मसाला पण लावून घ्यायचा आहे. हे पहा, त्यानंतर हे असं पान बांधून घ्यायचं आहे. हे पहा, हे याप्रमाणे असेच आपण सर्व लावून घेणार आहोत केळीचे पानं. हे पहा, मी आता हे लावून घेतलेलं आहे केळीचे पानं. आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. तव्यात तेल टाकलेलं आहे. आता आपण ही मच्छी ठेवणार आहोत. हे पहा, असं याप्रमाणे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता एक पाच मिनिट झालेली आहे. आता आपण पलटी करून घेणार आहोत. केळीच्या पानात टाकले ना, त्याच्यामुळे वास मस्त सुटलेला आहे. आता आपण पुन्हा पलटी करणार आहोत. एक तीन चार मिनिट झालेले आहेत पुन्हा. मच्छीला ना वास एकदम भारी चाललेला आहे, कारण आपण ही केळीच्या पानात बांधलेली आहे. टेस्ट तर एकदम भारी लागणार आहे. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे आपल्याला.
ठीक आहे, आपली मच्छी फ्राय आता इथे मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ठीक आहे, हे पहा, आता आपण ह्या काढून घेणार आहोत. गरम आहेत जरा, मस्त झालेले आहेत, वास पण भारी आलेला आहे. आता आपण या डिशमध्ये काढून घेणार आहोत. गरम आहे मच्छी. ह्यातला मसाला आहे ना, हा केळीच्या पानाला लागलेला, तो पण इतका भारी लागतो ना. ही ग्रेव्ही थोडीशी असते, ही पाही, ही पण मस्त लागते. ही पण आपण घेणार आहोत. हे पहा, ही पहा, आपली केळीच्या पानात fish fry तयार झालेली आहे. मस्त लागते, दिसते पण भारी आणि वास पण मस्त आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.